मकर संक्रांतीचा सण देशभरात साजरा केला जातो शुभयोग शुभमुहूर्त जाणून घ्या सन दोन हजार पंचवीस मधील पहिला मोठा सण म्हणजे मकर संक्रांती इंग्रजी नववर्ष सुरू झाले की बाजारात पतंग सुगड तेबुळाचे सामान वाण सामान यांचा भरणा सुरू होतो मकर संक्रांतीची लगबग सुरू होते संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव आहे पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत म्हणतात सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो तो सहजतेने उत्तरेकडे सरकत जात असतो म्हणून त्या काळाला उत्तरायण म्हणतात या उत्सवाचे सांस्कृतिकदृष्ट्या आगळे महत्त्व आहे सन दोन हजार पंचवीस मध्ये मकर संक्रांती कधी आहे मकर संक्रांतीला येणारे शुभयोग शुभमुहूर्त जाणून घेऊया भारतीय सणांना केवळ धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व असते असे नाही वैज्ञानिक आणि आरोग्याच्या दृष्टीनेही भारतीय सणांचे महत्व अन्यसाधारण आहे हिवाळ्यातील कडक थंडीत शरीराचे अव्या आखडून जातात रक्ताभिसरण मंद होण्याची शक्यता असते रक्तवाहिन्यांवर थंडीचा परिणाम झालेला असतो शरीर रुक्ष झालेले असते अशावेळी त्याला स्निग्धतेची गरज असते आणि तिळात हा स्निग्धतेचा गुण आहे आयुर्वेदाच्या दृष्टीने तिळ या ऋतूतील आदर्श खाद्याची गरज पूर्ण करतात त्यामुळेच मकर संक्रांतीला खाण्याला महत्त्व असते मकर संक्रांतीला पतंग उडवण्याचीही प्रथा आहे त्याच्या पाठीमागेही विशिष्ट अर्थ आहे सामान्यरित्या पतंग उडवण्यासाठी मोकळ्या मैदानात एखाद्या इमारतीच्या छपरावर जावे लागते त्यामुळे थंडीच्या दिवसात सूर्यस्नान घडते मकर संक्रांती चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस संक्रमण पुण्यकाल सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटे ते सायंकाळी चार वाजून चौपन्न मिनिटे अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून नऊ मिनिटे ते दुपारी बारा वाजून एक्कावन्न मिनिटे विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटे ते दुपारी दोन वाजून सत्तावन्न मिनिटे गोधुली मुहूर्त सायंकाळी पाच वाजून त्रेचाळीस मिनिटे ते सहा वाजून दहा मिनिटे अमृतकाल सकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटे ते नऊ वाजून एकोणतीस मिनिटे सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत साजरी केली जाते मकर संक्रांत हा सण देशातील विविध राज्यांमध्ये उत्तरायण पोंगल इत्यादी नावांनी ओळखला जातो सर्वसाधारणपणे मकर संक्रांती जानेवारी चौदा रोजी येते भारतीय संस्कृतीतील सगळ्या सणात इंग्रजी तारखेप्रमाणे येणारा एकमेव सण म्हणजे मकर संक्रांत होय सूर्य दर महिन्याला एका राशीत प्रवेश करत वर्षभरात बारा राशीतून फिरताना दिसतो अशा बारा संक्रांतींपैकी सूर्याचे राशीतून मकर राशीत होणारे संक्रमण आपण मकर संक्रांत म्हणून साजरे करतो सध्या चौदा ते पंधरा जानेवारीला सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो म्हणून हा सण इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे आहे यंदाच्या मकर संक्रांतीला पुष्य नक्षत्राचा योग जुळून येत आहे संपूर्ण भारतात मकर संक्रमण साजरे केले जाते मकर संक्रमणापेक्षा उत्तरायन आरंभ ही या सणाची मूलभूत संकल्पना आहे सूर्याचे रोज निरीक्षण केले असता सूर्य हा सहा महिने उत्तरेकडे किंवा दक्षिणेकडे सरकताना दिसतो थंडीपासून बचाव करण्यासाठी तीर्थ मूळ यासारखे उष्ण पदार्थ खाणे काळे कपडे घालणे अशा प्रथा सुरू झाल्या कृषी संस्कृतीच्या साहचर्यातून या काळात शेतात पिकलेले धान्य फळे देवाला अर्पण करून एकमेकांना वाण देणे सुरू झाले लोहडी पंजाब भोगाली बेहू आसाम खिचडी संक्रांत बिहार पौष संक्रांती बंगाल पोंगल तमिळनाडू मकर वल्लाखो केरळ अशा वेगवेगळ्या नावाने संपूर्ण भारतात मकर संक्रमण साजरे केले जाते या काळात स्नान दान धर्म आदी कार्य शुभ मानली जातात दरम्यान महाराष्ट्रात तीन दिवस हा सण साजरा करतात तेरा तारखेला भोगी चौदा तारखेला संक्रांत आणि पंधरा तारखेला किंक्रांत असे याला म्हटले जाते संक्रांत म्हणजे संक्रमण ओलांडून जाणे किंवा पुढे जाणे असा त्याचा अर्थ घेतला जातो मकर संक्रांतीला दान करणे गंगा स्नान करणे शुभ मानले गेले आहे